हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज आपण इयत्ता सातवीमधील धडा मसावी लसावीमधील मसावी आणि लसावी काढायला शिकणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, सराव संच 10 आणि 11 हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. खूपच सोप्या पद्धतीमध्ये ते आपण समजूनही घेतलं आहे. तर ते तुम्ही सराव संच पाहिले नसतील तर ते तुम्ही नक्की पहा. आपल्या चॅनलमध्ये दोन्ही व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. आणि यापुढील सर्व सराव संच पाहण्यासाठी, सर्व सराव संचाची उत्तरे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या चॅनलमध्ये इयत्ता सातवीमधील सर्व गणित उत्तरे तुम्हाला मिळून जातील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण मसावी काढायला शिकणार आहोत. मसावी म्हणजे काय? म म्हणजे महत्तम, सा म्हणजे सामायिक, वी म्हणजे विभाजक. महत्तम सामायिक विभाजक हा मसावीचा लॉंग फॉर्म आहे. तर महत्तम सामायिक विभाजक म्हणजे काय, मसावी म्हणजे काय? पहा विद्यार्थी मित्रांनो, सराव संच 11 आपण सोडवत असताना आपण मूळ अवयव पद्धती पाहिली आहे. म्हणजे दिलेल्या संख्यांचे मूळ अवयव पाडायला आपण शिकलो आहोत. खूपच सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला ते समजवलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की पहा, कारण तुम्हाला जोपर्यंत मूळ अवयव पाडता येत नाहीत, दिलेल्या संख्येचे मूळ अवयव पाडता येत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला मसावी किंवा लसावी दोन्हीही काढता येणार नाही. त्यामुळे तुम्ही अगोदर सराव संच 11 पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सराव संच 11मध्ये घाबरण्यासारखं किंवा भीती वाटण्यासारखं असं अवघड असं काहीच नाही. खूपच सोपी सोपी गणिते आहेत. मी खूपच सोप्या पद्धतीत ते तुम्हाला शिकवलं आहे. तुम्ही ते आपल्या चॅनलमध्ये जाऊन एकदा नक्की पहा. पूर्ण व्हिडिओ 27-29 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला डिटेलमध्ये सराव संच 11 सोडवून दाखवला आहे. पहिले 10-15 मिनिटं जरी तुम्ही तो व्हिडिओ पाहिला, म्हणजे काही सराव उदाहरणं जरी पाहिली तरी तुम्हाला अवयव पाडायला येतील आणि तुम्हाला पुढचे म्हणजे सराव संच 11 तर येईलच आणि 12, 13, 14 हे तिन्ही सराव संच सोडवता येतील. म्हणजे तुम्हाला लसावी आणि मसावी दोन्हीही काढता येणार आहे. तर चला आपण मसावी काढायला शिकूयात. तर मसावी म्हणजे काय? तर मसावी म्हणजे दिलेल्या संख्येचा मसावी म्हणजे त्या संख्येचा सर्वात मोठा सामायिक विभाजक असतो. तर आता ही लाईन जरी तुम्हाला कळाली नसेल तर घाबरून जाण्यासारखं काहीच नाही यात. मी तुम्हाला या उदाहरणावरून समजवते की मसावी म्हणजे काय. मसावी म्हणजे काही नसून तुम्हाला फक्त अवयव पाडायचे आहेत. अवयव कशी पाडायची ते आपण पाहिले आहेत, तरी मी तुम्हाला एकदा पटकन सांगते अवयव कसे पाडायचे आहेत. तर पहा, इथं 24चे अवयव पाडायचे आहेत. उभी रेष वडायची आहे. दोन पद्धती असतात, एक उभी पद्धत, उभी मांडणी आणि एक आडवी मांडणी. तर उभ्या मांडणीने आपल्याला सोपं जातं, आपण उभ्या मांडणीने करूयात. मी तुम्हाला दोन्ही पद्धती शिकवल्या आहेत, परंतु आता आपण इथं सोपी पद्धत उभी मांडणी पाहूयात. पहा, उभी रेष वडायची आहे, त्या रेषेच्या उजव्या बाजूला ज्या संख्येचे अवयव पाडायचे आहे ती संख्या लिहायची आहे. आणि इथं पहा, भागाकाराच्या कसोटीनुसार इथं शेवटी 4 आहे म्हणजे 2ने भाग जातो. पहा, भागाकार येत नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहे, तोही तुम्ही नक्की पहा. त्यामध्ये भागाकाराच्या कसोट्या वगैरे सगळं, भागाकाराची आडवी पद्धत, भागाकाराची उभी पद्धत हे सर्व आपण त्यामध्ये शिकवलं आहे, ते तुम्ही नक्की पहा. म्हणजे तुम्हाला भागाकार करणं सोपं जाईल आणि भागाकार करता एकदा आला की तुम्हाला अवयव पाडणं एकदम सोपं जाणार आहे. तर चला 24चे अवयव पाडूया. आता 4 भागाकाराच्या कसोटीनुसार शेवटी 4 आहे म्हणजे 2ने भाग जातो, 2ने भाग घाला, बे एक बे, बे दुने 4, आता 12, शेवटी 2 आहे, डबल 2ने. पहा, इथं मेन गोष्ट हे आहे लक्षात ठेवण्याची की तुम्हाला दिलेल्या संख्येला लहानात लहान संख्येने भाग घालायचा आहे. म्हणजे सुरुवात तर 2 पासूनच, 2ने भाग जात असले 2नेच घालायचा, जर 2ने भाग नसेल जात तर 3ने भाग जातो का पाहायचं, 3ने नसेल तर 4 घ्यायचं, 4 नसेल तर 5 घ्यायचं, असं सगळ्यात लहान संख्येने भाग घाला. नंतर 12 येतं, डबल याला भाग घाला 2ने, 2ने भाग घातला 6 आलं, 6ला आपण 2ने भाग जातो, डबल भाग घाला. असा आपल्याला शेवटी भागाकार 1 येईपर्यंत भाग घालायचा आहे. इथं भाग घालून जो काही भागाकार येईल तो खाली लिहायचा आहे, त्या भागाकाराला डबल भाग घालायचा आहे आणि याला भाग घातल्यानंतर जो काही भागाकार येईल तो डबल खाली लिहायचा आहे. आपण जो भागाकार वरी लिहितो इथं तो आपल्याला खाली लिहित जायचा आहे आणि त्याला डबल डबल आपल्याला भाग घालत जायचा आहे. असे येतात आपले अवयव. आणि जे या साईडला जे आपण भाग घालतो जेवढ्या संख्येने ते आपले अवयव येतात. म्हणजे इथं पहा, 24चे अवयव काय आले, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 हे आपले 24चे अवयव आले. तर पहा, इथं आडवी मांडणी पण केली आहे, 4 गुणिले 6, नंतर ह्या 6चे 2 भाग, असं आपल्याला आडवी मांडणी पण करता येते आणि उभी मांडणी पण. ही आपण आता इथं आडवी मांडणी केली आहे. आता हे तर आले आपले अवयव. तर आता पहा, या अवयवांचा उपयोग करून आपण मसावी कसा काढतो. तर पहा, प्रत्येक संख्येमध्ये 2 ही संख्या, आता पहा 2 संख्यांमधील आपल्याला मसावी काढायचा असतो. मसावी जो असतो आपल्याला 2 किंवा 3 अशा संख्यांमधला काढायचा असतो. तर पहा, इथं जसं आपण 24चे अवयव पाडले तसे आपल्याला आता दुसऱ्या दिलेल्या संख्येचे पण अवयव पाडायचे आहेत, 32चे अवयव पाडायचे आहेत. तर पहा, शेवटी 2 आहे, 2ने भाग जातो, 2ने भाग गेला, भागाकाराला 16, बे एक बे, बे उरलं 1, बे एक बे, बे दोन, बेसक्की 12, 6. पहा, इथं 16ला डबल 2ने भाग जातो, बॅटी 16 आलेला भागाकार 8 खाली. आता डबल याला भाग घालून आपण असं हे उत्तर 1 येईपर्यंत आपण हे उत्तर काढायचं आहे. आणि याचे अवयव पडले आहेत हे 2 2 2 2 2. तर पहा, आता या दोन्हीमधला आपल्याला मसावी काढायचा आहे. आणि मसावी म्हणजे काय, तर सर्वांत संख्यांचा सर्वात मोठा सामायिक विभाजक. तर पहा, इथं सामायिक विभाजक कोणते आहे, 2 2 2. तर इकडं 3 आहे, इथं 3 नाही, पण इथं 2 कितीदा आहे, 1 2 3दा आहे. इथं पण कितीदा आहे, 1 2 3 4 5दा 3 आहे, सॉरी 2 आहे. पण इथं दोन्हीमध्ये सामायिक विभाजक काढायचं आहे. तर आता इथं 2 आहे, इथं पण 2 आहे, हे 2 घ्या. नंतर इथं पण 2 आहे, मग आणखीन इथं पण 2 आहे, मग हे पण 2 घ्या. इथं 2 आहे, मग डबल इथं 3दा पण 2 आहे, तर हे पण 2 घ्या. आता इथं 3 आहे, इथं 3 नाही, इथं 2 घ्यायचं नाही. पहा, इथं पुढे पण 2दा 2 आहेत, पण इकडं 2, आता इथं 2 संपलेले आहेत, म्हणून हे आपण 2 पण घ्यायचं नाही. आता पहा, आता या दोन्ही संख्येमध्ये सामायिक विभाजक काय भेटले आपल्याला, 2 2 2, 3दा 2. तर पहा, इथं पण 3दा आहे, इथं पण 3दा आहे. तर आपल्याला सामायिक विभाजक घ्यायचे आहेत. तर ह्या दोघांमध्ये 3दा 2 हे सामायिक आहे, इथं पण 3दा, इथं पण 3दा. तर आता आपण घ्यायचा आहे आपला मसावी. प्रत्येक संख्येमध्ये 2 हा सामायिक अवयव 3 वेळा येतो, म्हणून मसावी 2 गुणिले 2 गुणिले 2 8, म्हणजे आपण याचा गुणाकार जो येतो तो आपला मसावी असतो. समजलं तुम्हाला मसावी काढायचं कसं काढायचं? खूप सोपं आहे. पुढच्या एका आणखीन एक आपण उदाहरण करूया, म्हणजे तुम्हाला मसावी हा काढणं खूपच सोपं जाईल. मुलांनो, मी जे हे तुम्हाला गणित शिकवते, व्हिडिओ बनवते, त्या बदल्यात मी तुमच्याकडून कसलीही फीस घेत नाही. फक्त तुम्हाला एकच करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला कसलंही नुकसान होणार नाही, मला थोडीशी तुमची मदत होईल. तुम्ही फक्त चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचं आहे आणि आपले सर्व गणिताचे व्हिडिओ पाहायचे आहेत, त्याने तुम्हालाही फायदा होईल आणि मलाही फायदा होईल. एवढंच तुम्ही माझ्यासाठी करायचं आहे. तर चला पुढचं उदाहरण पाहूया. आता पहा, इथं मुलांनो 3 संख्या दिल्या आहेत, 195, 312 आणि 546. आपल्याला आता 3 संख्यांचा मसावी काढायचा आहे. तर पहिल्यांदा आपल्याला या तिन्ही संख्यांचे अवयव काढायचे आहेत. तर 195चे अवयव काढायचे आहेत. इथं पहा, आडव्या मांडणीनुसार काढले आहेत. तर इथं 195चे 5, 3, 13 हे अवयव आले. आता तुम्हाला अवयव पाडायला तर मी सांगितलं आहे, शिकवलं आहे, ते तुम्हाला आलं पाहिजे. आता मी डायरेक्ट तुम्हाला अवयवमधून मसावी काढायला शिकवणार आहे. आता इथं 312चे 2, 2, 2, 3, 13 हे अवयव आहेत आणि 546चे 2, 3, 7 आणि 13.
हे अवयव आहेत. तर पहा, आता हे आपल्याला या तिन्ही अवयवांमधून मसावी काढायचा आहे. आता पहा, आता आपल्याला यामध्ये या तिन्ही संख्येमध्ये सामायिक अवयव शोधायचे आहेत. तर पहा, इथं 5 आहे का या दोन्हीमध्ये? तर नाही, फक्त 5 इथंच आहे, तर 5 घ्यायचं नाही. तर 3 आहे का? 3 आहे, पण एकदाच आहे, इथं पण आहे, एकदाच आहे, तर 3 घ्यायचं एक वेळेस मसावी काढण्यासाठी 3 घ्यायचं. आता 13 आहे का पहा, 13 आहे, इथं पण, इथं पण आहे आणि तिन्ही संख्येमध्ये आहे का पाहायचं. दोन्हीमध्ये असलं तरी चालणार नाही, तिन्ही संख्येमध्ये तिन्ही संख्यांच्या अवयवामध्ये ते असलं पाहिजे. तर 13 आहे तिन्ही संख्येमध्ये, कितीदा आहे? एकदाच आहे, तर एकदाच घ्या. तर 3 आणि 13 याचा गुणाकार केला की आपल्याला आपला मसावी भेटून जातो. तर आता पुढे पण 3 संख्या दिल्या आहेत, 10, 15 आणि 12 यांचा मसावी काढा. आता यांचे अवयव पाडले आहेत 2 गुणिले 5, 3 गुणिले 5, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. तर आता यामध्ये आपल्याला सामायिक काय दिसत आहे का? 2 आहे यात, तर यात नाही. मग 5 आहे यात, यात आहे पण यात नाही, म्हणजे यामध्ये कोणतीही संख्या सामायिक नाही. तर जेव्हा आपल्याला दिलेल्या संख्यांसाठी एकही मूळ संख्या सामायिक अवयव नसेल तर त्या संख्यांचा मसावी 1 असतो, कारण 1 हा त्यांचा एकमेव सामायिक विभाजक असतो. 1 ने तर प्रत्येक संख्येला भाग जातच असतो, मग 1 हा प्रत्येक संख्येचा सामायिक विभाजक असतो. म्हणून आता इथं आपली एकही संख्या सामायिक नाही, एकही अवयव सामायिक नाही, म्हणून इथं या उदाहरणात एकही संख्या एकही अवयव सामायिक नाही, म्हणून आपला मसावी हा 1 येतो. असंच आणखीन एक उदाहरण पाहूया आपण मसावी काढण्याचं. 60, 12 आणि 36 याचा आपल्याला मसावी काढायला सांगितलं आहे. तर पहा, 60चे अवयव पाडा, 12चे पाडा आणि 36चे पाडा. आता यामध्ये सामायिक विभाजक कोणता आहे ते पहा. तर इथं 2 आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, 2 घ्या. आणि डबल इथं 2 आहे, इथं पण दुसऱ्यांदा 2 आहे, इथं पण दोनदा 2 आहे, मग 2 घ्या डबल. आता 3 आहे इथं, इथं पण 3 आहे, इथं पण 3 आहे, 3 घ्या. इथं 5 आहे, इथं दोन्हीमध्येही 5 नाही तर 5 घ्यायचं नाही. आता इथं दोनदा 3 आहे, परंतु या संख्यामध्ये फक्त एकदा 3 आहे, म्हणून आपल्याला 3 एकदाच घ्यायचा आहे. तर पहा, इथं मसावी आपला आला 2 गुणिले 2 गुणिले 3 12. हे आपण उभ्या मांडणीनुसारही करू शकतो. आता 3 संख्या घ्यायच्या, या तिन्ही संख्या उभ्या मांडणीत मांडायच्या अशा, आणि यामध्ये पहिल्यांदा लहानात लहान 2 ने भाग जातो का तर जातो, नंतर या आलेल्या संख्येला डबल 2 ने भाग जातो का जातो. आता इथं आलेल्या संख्यांना कॉमन, या तिन्ही संख्यांना 2 ने भाग जातो का नाही, तर 3 ने जातो का जातो, 3 ने भाग घाला, उत्तर आलं 5 1 3. तर आपले हे अवयव आले. आता या संख्यांमध्ये सामायिक विभाजक कोणता आहे? 1 आहे.
तर 1 म्हणजे 1 गुणिले 1 तेच उत्तर येतं. तर आपल्या इथंच अवयव पाडायचं आपलं संपतं आणि हे आपला डायरेक्ट मसावी येतो. पहा, इथे 2ने किंवा 3ने डबल भाग जात नाही, म्हणजे आपल्याला इथं सामायिक भाग जाणारी संख्या पाहिजे. म्हणजे 5ने 5ला जातो पण 1ला आणि 3ला जात नाही, म्हणून 1 ही संख्या आहे, एकच संख्या आहे की जी ह्या तिन्ही संख्येला भाग जाईल, म्हणून आपण इथंच भाग घालायचं बंद करायचं आहे आणि 2 2 3 हे आपला मसावी काढण्यासाठी वापर करायचा आहे. 2 गुणिले 2 गुणिले 3 बरोबर 12 हे आपला मसावी आला. आता आपण उदाहरण संग्रह, आपण हे जे वरी उदाहरण केले त्यामध्ये तुम्हाला हे समजलं असेल की दिलेल्या संख्यांपैकी एक संख्या इतर संख्यांची विभाजक असेल तर ती संख्या त्या दिलेल्या संख्येचा सामायिक मसावी असतो, दिलेल्या संख्येचा मसावी असते. म्हणजे ही लाईन काय म्हणत आहे बघा, इथं या उदाहरणामध्ये 60, 12 आणि 36 याचा मसावी आपल्याला काढायचा आहे. 12 ह्या संख्येने 60लाही भाग जातो आणि 36लाही भाग जातो, म्हणजे 12 हा या दोन्ही संख्येचा विभाजक आहे. 12 पंचे 60, 12 1 12 2 24 12 3 36. पहा, म्हणजे 12 हा या संख्येचा मसावी असतो. म्हणजे इथं थोडक्यात काय म्हटलं आहे, दिलेल्या संख्यांपैकी एक संख्या इतर संख्यांची विभाजक असेल, म्हणजे 12 ही या दोन्ही संख्यांची विभाजक आहे, तर ती संख्या त्या दिलेल्या संख्येचा मसावी असते. तर ही संख्या ह्या दोन संख्येचा मसावी असतो. पहा, इथं पहा उत्तर आपलं 12 आलेलं आहे. नंतर दिलेल्या संख्यांसाठी एकही मूळ संख्या सामायिक अवयव नसेल तर हे आपण पाहिलं आहे, तर त्या संख्येचा मसावी 1 असतो, कारण 1 हा त्यांचा एकमेव सामायिक विभाजक असतो. अधिक माहितीसाठी दिला आहे, 2 क्रमागत समसंख्यांचा मसावी 2 असतो आणि 2 क्रमागत विषम संख्यांचा मसावी 1 असतो. हे नियम विविध उदाहरणे घेऊन पडताळून पाहू. हे आपल्याला समजतं की 2 क्रमागत संख्यांचा मसावी 2 असतो. म्हणजे पहा इथं 2 लगट जर संख्या आपल्याला दिल्या तर त्याचा मसावी समसंख्या म्हणजे 2 आणि 4 दिलं तर याचा मसावी आपल्याला 2 असतो, 2 येतो मसावी याचा, आणि विषम असतील तर 1 येतो. तर पहा, हा एक नियम आहे जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आता आपण मसावी काढण्याची दुसरी पद्धत पाहूयात, मसावी काढण्याची भागाकार पद्धत पाहूयात. तर ही पद्धत कशी आहे आपण पाहू. तर इथं आपल्याला उदाहरण दिलं आहे, या उदाहरणातून आपण भागाकार पद्धत शिकू. तर 144 आणि 252चा मसावी आपल्याला काढायचा आहे. तर आता इथं आपल्याला स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे की भागाकार पद्धतीने मसावी कसा काढायचा. तर पहा, मोठ्या संख्येला लहान संख्येने भागा, म्हणजे ही मोठी संख्या आहे, ही लहान संख्या आहे, म्हणजे मोठ्या संख्येला या लहान संख्येने भागायचं आहे.
252ला 144ने आपण भागाकार करूयात. तर 144च्या पाड्यात दुसऱ्यांदा 252पेक्षा मोठी संख्या येते, म्हणून आपण 144 एक 144 घेणार आहोत आणि आपली उरली आहे बाकी 108. तर 108ला डबल हा आपला या भागाकारात मिळणाऱ्या बाकीने आधीच्या भागाकाराला भागा. तर पहा, ही जी बाकी आली आहे आपल्याला ती त्याने आपल्याला आधीच्या भाजकाला भागायचं आहे, म्हणजे हे आपलं भाजक. तर पहा, इथं भागाकाराच्या गणितामध्ये हे असतं आपलं भाजक, इथं जे येतं ते असतं भागाकार आणि हे इथं जी आलेली असते खाली ती असते बाकी. तर या बाकीने या आधीच्या भाजकाला भागायचं आहे. 144ला 108ने भागायचं आहे. तर 144 दुने मोठी संख्या येते 216, म्हणून 144 एक आपल्या इथं पहा आपण भागाकार वरती लिहितो पण इथं साईडला लिहिलं आहे, कारण आपल्याला नंतर पुढे वेगवेगळा भागाकार करायचा आहे. पहिल्यांदा 144ने 252ला भागलं, हे आलं, नंतर 108ने 144ला भागायचं आहे, असा आपण भागाकार करत आहोत, म्हणून इथं आपण भागाकार साईडला लिहित आहोत. तर 108 ने 144ला भागलं की 108 एक 108, तर आपला भागाकार 1 आला. नंतर बाकी मिळाली आपल्याला 36. डबल आता आपण तेच करायचं आहे. 108ला 108 म्हणजे अगोदरच्या भाजकाला आलेल्या बाकीने भागायचं आहे. एक 36 त्रिक 108 येतं, तर बाकी आपल्याला 0 भेटते. तर पहा, इथं आपल्याला पायऱ्या सांगितल्या आहेत. मोठ्या संख्येला लहान संख्येने भागा, या भागाकारात मिळणाऱ्या बाकीने आधीच्या भागाकाराला भागा. पायरी 2 मध्ये भागाकाराने मिळणाऱ्या बाकीने पायरी 2 मधील भागाकाराला भागा व बाकी काढा. म्हणजे पायरी 2 मध्ये भागाकाराने मिळणाऱ्या बाकीने म्हणजे या बाकीने म्हणजे आता मी जसं सांगितलं तुम्हाला तसंच आहे. पायरी 2 ही आहे आपली मध्ये भागाकाराने मिळणाऱ्या बाकीने, म्हणजे इथं जी बाकी मिळाली आहे त्या बाकीने पायरी 2 मधील भाजकाला म्हणजे या भाजकाला भागायचं आहे आणि बाकी काढायची आहे. याप्रमाणे बाकी 0 मिळेपर्यंत क्रिया आपल्याला हेच करायचं आहे स्टेप बाय स्टेप. म्हणजे इथं जी बाकी मिळते या बाकीने या इथल्या भाजकाला भागायचं आहे, हे आपल्याला बाकी 0 मिळेपर्यंत करायचं आहे. ज्या भागाकारात बाकी 0 मिळाली त्या भागाकारातील भाजक हा आधी दिलेल्या संख्यांचा मसावी आहे. म्हणजे ज्या भागाकारात आपल्याला बाकी 0 मिळते, म्हणजे 36ने जेव्हा आपण 108ला म्हणजे ही जी बाकी मिळाली आहे आपल्याला त्या बाकीने जेव्हा आपण ह्या भाजकाला भागतो तेव्हा आपल्याला 0 मिळतं. म्हणजे ही जी बाकी असते जेव्हा आपल्याला 0 मिळवून देते बाकी, तेव्हा ही जी बाकी असते ती आपला मसावी असतो. म्हणजे इथं आपल्याला 36 ही आपली मसावी आहे. तसंच उदाहरण 2 मध्ये पण करायचं आहे. 209 आणि 247 या संख्येला संक्षिप्त रूप द्यायचं आहे.
संक्षिप्त रूप देण्यासाठी दोन्ही संख्यांचा सामायिक अवयव शोधू. आता याचा सामायिक अवयव शोधायचा आहे. तसंच आपल्याला भागाकारानुसार करायचा आहे. मोठ्या संख्येला लहान संख्येने भागायचं आहे. तर 247 ही मोठी संख्या आहे, तर याला आपण 209ने भागायचं आहे. 209ने मोठी संख्या येते 247पेक्षा, म्हणून 209 एक 209 घ्यायचा आहे. बाकी 38 मिळते. 38च्या पाड्यात पाचव्यांदा 209 आहे, सॉरी 209 सहाव्यांदा 209पेक्षा मोठी संख्या येते, म्हणून पाचव्यांदा 190 घ्यायचं आहे आपल्याला आणि भागाकार येतो 5, बाकी येते 19. आता 19ने आता वरच्या भाजकाला भागायचं आहे 38ला, तर 19च्या पाड्यात 38 हे दुसऱ्यांदा आहे, तर 38 आपल्याला इथं 0 मिळवून देतं. म्हणजे इथं पहा 19 हे भाजक आपल्याला बाकी 0 मिळवून देतं. तर इथं यासाठी 247 व 209 यांचा मसावी भागाकार पद्धतीने काढायचा आहे. येथे 19 हा मसावी आहे, म्हणजे अंशस्थानी व छेदस्थानी असणाऱ्या संख्यांना 19ने भाग जाईल. म्हणजे 209ला आणि 247ला 19ने भाग जाईल. पहा इथं बाकी 0 येत आहे, म्हणजे या दोन्हीमध्ये सामायिक विभाजक हा 19 आहे. तर दोन्हीला 19न भाग घालायचा आणि जे काही उत्तर येईल आपलं ते आपलं संक्षिप्त रूप असतं. म्हणजे लहान म्हणजे दोन्हीचा सामायिक विभाजक आपल्याला अगोदर शोधायचा आहे आणि त्या सामायिक विभाजकाने या दोन्हीला भागायचं आहे आणि आपल्याला जे उत्तर येतं ते आपलं संक्षिप्त रूप असतं. तर या आधारे तुम्ही आता सराव संच 12 खूप सोप्या पद्धतीत सोडवू शकता. तुम्हाला हे सराव संच सोडवण्यात काही अडचण राहिली नसेल तर अशीच पूर्ण आता आपण लसावी पण याच व्हिडिओमध्ये शिकवणार आहोत, परंतु आता हा व्हिडिओ खूप मोठा होत चालला आहे, त्यामुळे या आता आपण लसावीसाठी दुसरा एक सेपरेट व्हिडिओ बनवूया आणि भेटूया त्या व्हिडिओमध्ये. तोही व्हिडिओ नक्की पहा आणि अशीच आपली सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.